श्री क्षेत्र नारायणगड येथे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची महासभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने काल माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्याकारणानं, तसेच 8 जूनला आजपासून 20 दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्याकारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जे असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरण्यात आलं की 8 जून 2024 रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढे ढकलण्यात आलेली आहे याचा अर्थ की पुढची जी सभा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सगळे तमाम समाज बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करून पुढची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
त्या होणाऱ्या तारखेला रद्दच म्हणायची.
उद्याच्या तारखेची पोस्टपोन केलेली आहे.
नाही, हे जे आता नियोजन अशक्य म्हणतोय आपण की 20 दिवस राहिलेत आणि आता पॉसिबल नाही, पण ते आतापासून 20 दिवस राहिले, पण जेव्हा तारीख जाहीर झाली त्याला जवळपास 1.5-2 महिन्यांचा कालावधी होऊन गेला होता.
बरोबर आहे.
तेव्हापासून तयारी केली गेली नव्हती का?
बरोबर आहे.
कारण कालच्या बैठकीत पाटलांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली होती की इथं कुठलीही तयारी बीडकरांनी केलेली नाही म्हणून.
बरोबर आहे. बरोबर आहे. भौगोलिक आपण परिस्थिती गडाची सुद्धा आपण पाहिली होती की भौगोलिक परिस्थिती पाहता, आजूबाजूचे रस्ते पाहता आणि दुष्काळाची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी तयारी करणं तेवढंच या ठिकाणी आयोजकांना जमलेलं नाही.
तर ते जेव्हा तुम्ही 8 जून फिक्स केली होती हे तेव्हा सगळं वातावरण माहीत होतं तुम्हाला, जागाही माहीत होती, पाणीही माहीत होतं, दुष्काळही माहीत होता.
आधी कारण आधी पाहूनच आपण
मग अशात कुठून आला? अशा 4 दिवसात कुठं दुष्काळ आला?
नाही नाही नाही, ज्या तीन महिन्यापूर्वी ही सभा जाहीर झालेली होती. 3 महिन्यापूर्वी हे माहीत नव्हतं की आजूबाजूच्या ठिकाणचा जो पाणीसाठा आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे का नाही, हे 3 महिन्यापूर्वी आम्हाला माहीत असण्याचं काही कारण नाही आहे.
हो ना, बरोबर.
राजकारणात व्यस्त असल्यामुळे काही वेळ मिळाला नाही का तुम्हाला?
नाही, आता आम्ही तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आम्ही कुठल्याही राजकारणामध्ये किंवा कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आहे.
त्या दिवशी तर शिवसंग्रामच्या व्यासपीठावर होता तुम्ही.
ऐकून घ्या, शिवसंग्रामच्या व्यासपीठावर हा जो होता विषय तो त्या ठिकाणी सामाजिक विषय होता आणि त्या ठिकाणी व्यासपीठावर आम्ही कुठल्याही पक्षाचा समर्थनार्थ या ठिकाणी आम्ही उपस्थित नव्हतो. ज्या मराठा समाजासाठी विनायकराव मेटे यांनी संपूर्ण आयुष्य आरक्षणाच्या अनुषंगाने आणि समाजासाठी घालवलं, त्यांच्या पत्नीच्या बाजूने मराठा म्हणून आणि मराठा क्रांती मोर्चा म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होतो.
दुसऱ्या पक्षाशी काही संबंध होता आपल्या कुठल्या लोकांचा?
नाही, कधीच नाही.
आता भविष्यात अनिल जगताप पण तुमच्यासोबत आहे शिवसेनेचे, त्यांच्या व्यासपीठावर जाणार तुम्ही?
मराठा म्हणून आम्ही त्यांच्यासोबत काय राहू?
यानंतर सभेची जागा बदलणार आहे.
ते पाटीलच या ठिकाणी ठरवतील.
पण किती मराठ्यांसोबत जाणार आहात तुम्ही? बाजूला दिलीप गोरे पण आहेत, राजेंद्र मस्के पण आहेत, बीडमध्ये सुरेश नवले पण आहेत. किती मराठ्यांसोबत जाणार आहात?
उद्या नगराध्यक्ष म्हणून हे पण येतील.
बरोबर आहे. योग्य वेळी समाज जो ज्या मराठा समाजासोबत जायची भूमिका घेईल त्या समाजासोबत, त्या व्यक्तीसोबत मराठा समाज जाण्याची भूमिका घेईल.
सगळ्यातलं एक.
मग तेव्हा मराठा समाज मुकरला जाणार नाही का?
4 जूनला
तेव्हा मराठा समाज मुकरला जाणार नाही कारण तुम्ही एकदा यांच्याकडे जाताल, एकदा त्यांच्याकडे, किती जणांकडे जाताल?
नाही, नाही, त्यावेळेस बरोबर आहे, बरोबर आहे. मी तेच सांगितलं आपल्याला की ज्यावेळेस तशी वेळ येईल त्यावेळेस मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील आणि समाज ज्या व्यक्तीच्या पाठीमागे एकमुखाने उभी राहण्याची भूमिका घेईल त्याच्या पाठीमागे समाज उभा राहील.
4 जूनला लोकसभेचा निकाल आहे. हा काही अँगल आहे का सभा पोस्टपोन करण्याला की जस्ट निकाल लागून जातोय आणि काय रिझल्ट येतोय आणि त्यामुळं काही तणाव निर्माण होऊ शकतो का वगैरे, असं काही आहे का?
निश्चित नाही, तसं नाही. आपण या ठिकाणी स्वतः वैयक्तिक पाहू शकता, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था खूप कमी आहे, कुठेही पाणी नाहीये आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लांबून लोक येतील आणि आम्ही जर पाण्याची व्यवस्था नाही करू शकलो आणि कुणाची जर जीवितहानी झाली तर ते पाप जे आहे ते आमच्या माथी नको आहे आणि ती चूक जी आहे ती आम्हाला ती भोवणार, त्याच्यामुळे ते आम्ही ते पोस्टपोन केलेलं या ठिकाणी.
ते तर आहे, पूर्ण बीड जिल्ह्याचाच विषय.
आता ही सभा पाऊस पडल्यानंतर चांगला पाऊस पाणी वगैरे पाणी निर्माण ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी घेतली जाणार का काय आणखी काय?
नाही, तो निर्णय.
गडावर
म्हणजे पाऊस पडल्याशिवाय आता सभा होत नाही.
नाही नाही, सभा ज्या तारीख फक्त पुढं ढकलेली, सभा तिथंच होणार आहे. तर नारायणगडवरच, कारण पाटलाची इच्छा होती आणि आमची सर्वांची इच्छा होती की नारायणगड परिसरामध्ये सभा घ्यायची, म्हणूनच ती जागा चॉईस केली होती.
नारायणगडावर.
आणि नारायणगड महाराष्ट्रात, भारतात नारायणगड काय हा सुद्धा त्या ठिकाणी, कारण ती मराठा समाजाची गादी आहे, तिथं एकमेव मराठा समाजाचा बसू शकतो त्या गादीवर, असा तो गड आहे. त्यामुळं तो गड आता अनेक बाहेरच्या जिल्ह्यामध्ये अनेक लांब किंवा नारायणगड काय, कोणाला वाटतं किल्ला आहे का काय, म्हणजे अशा प्रकारचं ती धाकटी पंढरी आहे म्हणून त्या माध्यमातून सुद्धा तो त्या ठिकाणी जावा, त्या हिशोबाने आम्ही तो निर्णय तिथं घेतलेला आहे.
नाही, नारायणगडाचं तुम्ही जे म्हणाला म्हणजे सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, धाकटी पंढरी आहे, पण मराठा गादी असं जे आपण म्हणतो आहोत तर आजूबाजूच्या पण मच्छिंद्रगडावरचे मठाधिपती मराठा आहेत, रामगडाचे मठाधिपती मराठा आहेत.
हो. नाही नाही, तिचा त्या गडाचे भक्त सर्व समाजाचे, पण एकमेव गादी अशी आहे ती की ती मराठा समाजाची गादी आहे. तिथं फक्त मराठा समाजाचंच गादीवर माणूस बसतो.
मराठा समाजाने आजपर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन काम केलं आहे, परंतु आपण सध्याचं जर राजकारण पाहिलं तर दोन्हीही समाज एकमेकावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतायत, टिप्पणी करतायत, पोस्ट करतायत. तुम्ही समाजाला काही आवाहन करणार आहात?
नाही, समाजाला तर आव्हान आता आम्ही सर्वजण करतोयच आहेत. राजकारणाचा पार्ट आणि आरक्षणाचा पार्ट हे दोन्ही वेगळे आहेत. त्यामुळं जे आत्ताची परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे, तर आपल्या बीड जिल्ह्यातच जास्त आहे दुसऱ्या इतर जिल्ह्यापेक्षा. त्याचं कारण की दोन्ही कोण बी हवा दिल्या जाते त्या ठिकाणी समाजासमाज. आता ह्याच्या आधी इलेक्शन झालेत ना आपले, अनेक इलेक्शन तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितले, पण ह्या परिस्थितीमध्ये इलेक्शन आरक्षणाचा विषय ज्यावेळेस आला तर त्याला विरोध बी तेवढा तीव्रतेने झाला. इथं येऊ येऊ सभा झाल्या, मग OBCच्या सभा झाल्या, पुन्हा मराठा समाजात झाल्या. हे वातावरण जे तयार झालं तर त्यामध्ये ह्याच्यात राजकीय कोणाला फायदा कसा घ्यायचा आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं त्याला साथ द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं आमचं आव्हान तर असंच आहे की सगळे समाज पहिल्यापासून, कारण ह्या जिल्ह्याने अनेक खासदार या ठिकाणी वेगवेगळ्या समाजात दिलेले आहेत, त्यामुळं तो क्लेम बीड जिल्ह्यावर लागत नाही. पण हल्ली या ठिकाणी कुठंतरी आपला कसा फायदा घ्यायचा त्याप्रमाणे आपले आपलं प्रत्येकाने त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे राजकारण.
आता एवढ्या एकंदर परिस्थितीमध्ये जी काही दरी निर्माण झालेली आहे तर ही दरी कमी करण्यासाठी आणि इतर सगळा समाज आणखी जो काही गैरसमज असेल, बाजूला गेलेला असेल समाज, OBC समाज असेल किंवा ज्या दृष्टीने OBC समाज मराठा समाजाकडे पाहू लागलेला आहे ह्या सगळ्या कारणामुळे आणि मराठा समाज OBC समाजाकडे ज्या कारणाने, तर ह्यांच्यातली दरी कमी करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा काय प्रयत्न करणार?
नाही, ही जी दरी निर्माण झालेली आहे ही फुगवट आहे असं आमच्या या ठिकाणी म्हणणं आहे. कारण की खेडेगावामध्ये आजही OBC समाज आणि मराठा समाज एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात.
फार कमी प्रमाणात सध्या.
नाही होतात, ही होतात, परंतु हे साहजिक आहे. राजकारण ज्यावेळेस येतं किंवा कुठली एखादी निवडणूक येते तर त्यावेळेस थोडंसं वातावरण तापलं जातं. परंतु हे आम्हाला असं खात्री आहे की इथून पुढे सुद्धा ते आता निवडणूक संपल्यानंतर हे पूर्वीप्रमाणेच सौहार्दपूर्ण वातावरण हे दोन्ही समाजात निर्माण होईल आणि तसं आव्हान सुद्धा या ठिकाणी आम्ही दोन्ही समाजाला करतोय.
नाही नाही, कारण आता काय झालंय, वडवणीत वंजारी समाजाच्या घरावर हल्ला झाला, केजमध्ये वंजारी समाजाच्या घरावर हल्ला झाला, केजमध्ये म्हणजे नांदूर घाटमध्ये रात्री घटना घडली.
नांदूर.
कुर्ल्याला मतदान केलं म्हणून मराठा समाजाकडून ब्राह्मण समाजाच्या घरावर हल्ल्याची घटना बीड शहरात घडली, तलवारीने हल्ला केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर युसुफ वडगाव हद्दीत पण एक घटना घडली.
बोरी सावरगावमध्ये पण एक घटना घडली जिथे उमेदवाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकली गेली. तर हे प्रकार दिवसागणिक वाढत जात आहेत असं नाही वाटत?
बरोबर आहे. या सगळ्या
जेवढं प्रचाराच्या काळात एकही गुन्हा नोंद झालेला नव्हता, जो मतदानानंतर मागच्या 4 दिवसात 8 गुन्हे नोंद झालेले आहेत.
नो.
नाही, या गोष्टीचं समर्थन कुणीही करू शकत नाही आणि मराठा क्रांती मोर्चा सुद्धा या ज्या ज्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये, जसं आपण सांगता त्या घटनेची आम्ही सुद्धा या ठिकाणी माहिती घेऊ. परंतु तुम्ही म्हणता तसं जर घटना घडलेल्या असतील तर त्याचं समर्थन बीड जिल्हा मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज करत नाही आणि कुणीही करणार सुद्धा नाही.
कारण मोस्ट ऑफ प्रकरणातले आरोपी मराठा आहेत म्हणून मी तो प्रश्न विचारला.
नाही, तुम्ही
नाही, ठीक आहे ना, परंतु मराठा क्रांती मोर्चा त्याचं समर्थन करत नाही.
सगळे
आम्हाला काय वाटतं की मराठा क्रांती मोर्चाने संपूर्ण समाजाला एक आव्हान करावं नम्रपणे की अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती बरोबर नाही आणि आपल्या जिल्ह्याला ते शोभत नाही. आपला जिल्हा पूर्वीपासून अगदी गंगाधरप्पा बुरांडेपासून, केशव काकूपासून ढाकणे साहेबापर्यंत सर्वांना खासदार बनवलेला आहे. पहिला आपला तर क्रांतिसिंह नाना पाटलाला आपण म्हणजे साताऱ्याचे, म्हणजे या जिल्ह्यामध्ये भेदभाव इकडचा तिकडचा असा कधी नाही आणि याचं लिडरशिप खांब आहे ते मराठा समाज आहे, हे अगदी बरोबर आहे. परंतु मराठा क्रांती मोर्चाने आजच्या परिस्थितीत समाजाला आव्हान करावं असं आम्हाला म्हणायचं आहे की अशा घटना घडू नये त्याची काळजी घ्यावी आणि समाजाला सोबत घेऊन चालावं.
निश्चितच निश्चित मराठा क्रांती मोर्चा बीड जिल्ह्याच्या वतीनं बीड जिल्ह्यातील तमाम समाजाला एकमेकांच्या विरोधात कुणीही आक्षेपार्ह वक्तव्य करू नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा कुठलं वक्तव्य करू नये आणि गावागावातील शांततेचं वातावरण जे आहे ते सुद्धा या ठिकाणी खराब होऊ नये आणि आपसातील प्रेम जे आहे ते कायम ठेवावं असं आवाहन मराठा क्रांती मोर्चा बीड जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येत आहे.
हो, पण हे एकटं तुम्ही करताय. तुमचे काही समन्वयक जय बजरंगबली म्हणून हातात हे घेऊन गदा घेऊन नाचत होते. म्हणजे याचा अर्थ फक्त मंगेश पोकळे यांचा चेहरा आहे समोर, पण बाकीच्या समन्वयकांनी सोयीची भूमिका लोकसभेत घेतली आणि त्यामुळं लोकांचा असा समज झाला की समन्वयक जय बजरंगबली म्हणतात म्हणजे हा पाटलांचा आदेश आहे आणि त्याच्यामुळं प्रचंड तेढ वाढण्याला कारणीभूत हे सुद्धा लोक आहेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता या ठिकाणी जे समन्वय
आणि मग अशा समन्वयकावर आपण काही कारवाई करणार आहेत का क्रांती मोर्चाचे वगैरे लोक?
नाही, शेवटी कसं आहे, लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला वैयक्तिक तो कुठल्या पक्षाची भूमिका घ्यायची हा तर अधिकार प्रत्येकाला वैयक्तिकरित्या आहे.
जरांगे पाटील.
तो त्यांचा वैयक्तिक अधिकार होता आणि तो त्यांनी वापरला असं मला या ठिकाणी वाटतं.
नाही, अर्थात तो असायला पाहिजे, पण आपण कुठल्या तरी समाजाचा समन्वयक म्हणून प्रतिनिधित्व करतो याचं भान ठेवून ते घेणं अपेक्षित आहे. जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात असतो तेव्हा आपल्या पोस्टचा, आपल्या वक्तव्याचा सुद्धा अर्थ मोठा काढला जाऊ शकतो याचं भान असायला हवं असं.
बरोबर आहे. आता आपण त्या समन्वयकांचं नाव काही घेतलं नाही, परंतु ती जी काही पोस्ट होती किंवा ती जे काही त्यांचं हां कोणाची
नाही, मी सांगतो, बीबी जाधवांची पोस्ट होती, त्यात काय आहे, बीबी जाधव सरांची पोस्ट होती ती, असं काय नाव घेण्याला काही अडचण नाही, पण
ठीक आहे ना, परंतु मी हां, परंतु ती त्यांची वैयक्तिक भूमिका असावी.
बरोबर.
जाणीवपूर्वक कुणाला आम्हाला टार्गेट करायचं नाही, टार्गेटचा मुद्दा नाही.
नाही, बरोबर आहे. आणि माझं सुद्धा वैयक्तिक मत असं आहे की आता या ठिकाणी जे आम्ही समन्वयक आहोत, म्हणजे मी असेल, वरपे साहेब असतील आणि भास्करराव गायकवाड असतील, आम्ही तर कुठल्याही या निवडणुकीमध्ये कुठलीही आमची पोस्ट नव्हती आणि आम्ही कुठल्याही पक्षाच्या बाजूने कुठेही उभे नव्हतो. परंतु बीबी जाधवांची जर भूमिका ती असेल तर माझं असं मत आहे की ती त्यांची वैयक्तिक भूमिका होती, त्याला समन्वयक आणि मराठा क्रांती मोर्चाशी जोडू नये अशी माझी नम्र विनंती.
पण तुम्ही जे म्हटलं माझं की आरक्षण आणि राजकारणाचा संबंध जोडू नये, तुम्हाला प्रामाणिकपणे वाटतं की तो जोडला गेला नाही या काळात? तुम्हाला स्वतःला वाटतं का? बाकी
नाही नाही, त्याच्यामध्ये काय आहे, जरांगे पाटला ज्यावेळेस मिटिंग झाली आणि लोकसभेला उमेदवार उभा करायचे, तर ते ज्यावेळेस कॅन्सल त्या मिटिंगमध्ये झालं त्यावेळेस तिथं क्लिअर सांगितलं की जे जी इच्छा आहे त्यांनी उभं राहावं, ज्याला जे जे मत उमेदवार आवडतो त्यांनी त्या ठिकाणी काम करावं. म्हणून या ठिकाणी बसल्याने आम्ही सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम केलेले. मग जर जरांगे पाटलांनी ठरवलं असतं तर आम्ही सगळे एकाच जागेवर दिसलो असतो तुम्हाला. त्यामुळं जरांगे पाटलांनी क्लिअर त्या ठिकाणी सांगितलं की ज्याला काम करायचं आपल्या आपल्या पद्धतीने करा आणि समाजाला गरज आहे त्यावेळेस सगळे तुम्ही एकत्र आहे. म्हणून आता प्रत्येक जणांनी या ठिकाणी वेगळं वेगळं काम केलं, त्यामुळं जरांगे पाटलाकडून संदेश इकडे काही आलेला नाही.
दादा, मराठा समाजात नेतृत्व बदलल्यामुळं अनेकांची दुकान लागली आहे वेगवेगळ्या पक्षातल्या मराठा लीडर्स, असं वाटतं का?
कोणचं नेतृत्व बदललं?
जरांगे पाटलांचं. कारण की
जरांगे पाटील हे नेतृत्व समाजासाठी त्यांनी आरक्षण मिळावं म्हणून ते नेतृत्व झालेलं आहे, राजकीय नेतृत्व नाही आहे.
ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना पारावर बसलेल्या, टपरीवर बसलेल्या, इथल्या सगळ्या मीडियाच्या प्रतिनिधींनी जेव्हा विचारलं तर एकही माणूस असं नाही म्हणला की आमच्या पक्षाचा नेता सांगतो, जरांगे पाटील सांगतील तोच निर्णय आम्ही लोकसभेत.
बरोबर आहे ना. आज तो मराठा समाजाने, इतर समाज नाही म्हणला. आज मराठा समाजाच्या लेकराबाळांचं हित जो जपतोय म्हणून जरांगे पाटील जे सांगतील ते येणाऱ्या भविष्यकाळात आरक्षण मिळावं म्हणून ही सगळ्या गोरगरीब मराठ्यांची इच्छा आहे, त्यांच्या लेकराबाळाचा विषय आहे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाबा जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान करा. जरांगे पाटलांनी हे सांगितलं की तुम्हाला जे योग्य वाटतं त्याला तुम्ही करा. पाटील तर असं म्हणले नाही, कुठं स्टेटमेंट नाही त्यांचं किंवा तुम्ही ह्याला मदत करा त्याला मदत करा, असं काहीच नाही.
याचा अर्थ या सगळ्या तुमच्या पक्षासहित सगळे जे पक्ष आहेत, अगदी कम्युनिस्ट पार्टीमधलेही काही मराठा लीडर असतील, त्यांनी समाजाचं हित बघितलंच नाही आजपर्यंत, आपलंच हित बघितलं असं समजायचं का?
नाही नाही, प्रत्येकाने बघितलं, पण जरांगे पाटलांनी जो विषय आणि त्यांच्या आतापर्यंत 50 वर्षापासून चालले नाही, पण जरांगे पाटलांना यश आलं, त्यांनी आंदोलन उभा केलं, ते चांगल्या प्रकारे झालं, तिथं काही ना काही मराठ्याला मिळालं आणि ती एक भावना तयार झाली मराठा समाज की जरांगे पाटलाकडून आपल्याला पूर्ण न्याय मिळेल, म्हणून आज समाज त्यांच्याबरोबर आहेच आहे ना, दुसरं काहीच कारण नाही. ह्याच्या आधी मेटे साहेबांनी असं अनेक नावं आहेत ना असे कित्येक, हां, पण एकमेव नेतृत्व आहे किंवा जे समाजासाठी झटते ते राजकारणात नाही, कुठली खुर्ची नको, कुठली विधानसभा नको, कुठली लोकसभा नको. आतापर्यंतचे नेतृत्व आपण बघितलेले सगळे मराठा समाजासाठी, ते खुर्चीवर बसून बी समाजासाठी झटले, तिथं कोणाला यश आलं नाही आलं नाही, पण हे नेतृत्व असं निर्माण झालं किंवा ते कुठलीच लालच नाही, फक्त समाज आणि लेकरं बाळांचं सुख हेच त्यांनी बघितलं, म्हणून आज समाज म्हणतोय किंवा जरांगे पाटील सांगेल ते आम्ही करू.
पाटलांनी 288 मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, तुम्हाला ऑफर आली तर पाटलांकडून लढणार का?
मी तेच विचारणार.
नाही नाही नाही, ऐकून घ्या. पाटील काय म्हणले, आरक्षण नाही मिळालं तर मी इथं या ठिकाणी लढणार आहे. मग सत्तेत जाऊन आम्ही बसू आणि मग आम्ही आमचं आरक्षण घेऊ, असं त्यांचं मत होतं. म्हणून आता त्यांचंच अजून त्या ठिकाणी जेव्हा निर्णय होईल की आपल्याला लढायचं आणि पक्ष म्हणून जायचं, त्यावेळेस आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, पक्ष करावं लागतं, एक चिन्ह घ्यावं लागेल. ती प्रोसिजर सगळी झाल्यावरचे आमचे विषय सगळ्यांचे.
त्यांची प्रोसिजर बहुतेक पूर्ण झाली, तुम्हाला माहीत असेल की त्यांनी काहीतरी महाराष्ट्र वगैरे.
नाही नाही, काही झालेलं नाही, कुठं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, कुठं नाही. तुम्ही बघा माहिती घेऊन. ती भूमिका आज नाहीच आहे ती. त्यांनी फक्त सांगितलं की आरक्षण आम्हाला तोपर्यंत मिळालं नाही तर मग आम्ही उतरू राजकारणात, असं त्यांनी स्पष्ट केलं.
सभा स्थगित झाली, मात्र 4 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू असं सुद्धा सांगितलं. त्यात काही सांगितले का उपोषण मागे काही?
नाही नाही, उपोषण ते करणारे त्यांनी म्हणलं, पण आम्ही सगळ्यांनी कालच्या मिटिंगमध्ये दिलीप अण्णा होते, आम्ही होतो, मंगेशराव होते, सगळेच होते आम्ही. आम्ही सगळ्यांना सांगितलं उपोषण करू नका, समाज तुमच्या बरोबर आहे. आम्ही त्यांना आग्रह केला उपोषण करू नका. आता ते निर्णय घेतील. विनंती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे त्यांना.
कायदे.